खरा शेतकरी शिकतोय मला.
सर घेतलंय बोर्डाचं शूटिंग जवळ.
नमस्कार, मी field development officer Tanaji Wasekar. आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून जर्मन तंत्रज्ञान देऊन ह्या नारायण चिंचोली या गावामध्ये या टमाटोच्या प्लॉटसाठी काय काय प्रोडक्ट वापरले आणि त्याचा रिझल्ट कशा प्रकारे आला आहे शेतकऱ्यांना विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
मी अजय हनुमंत कोळेकर, नारायण चिंचोली गाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
गाव? तर ह्या टोमॅटो या प्लॉटसाठी आपण अल्विरॉन ऑर्गॅनिकचे जर्मन तंत्रज्ञान वापरले.
हां. होय.
सुरुवातीला लावल्यानंतर आपण फंगो प्लसचा बुरशीनाशक म्हणून वापर केला.
होय होय.
त्यानंतर पिकाच्या वाढीसाठी कॅल्शिबो आणि सुप्रिमोचा एक एक स्प्रे झाला आणि खालनं आळवणीसाठी अल्ट्राकेन सॉईल आणि किपॉनचा वापर झालेला आहे.
कॅल्शियम सुप्रीमोचा एक स्प्रे झाला. अल्ट्राकॅन हो.
हे जर्मन तंत्रज्ञान वापरल्यानंतर आपल्या पिकामध्ये कशा प्रकारे बदल झाला?
निश्चितच साहेब, ज्यावेळेस हा जे आपण प्लॉट बघतो सध्या आता, हा प्लॉट जो दिसतो तो तसा नाही, म्हणजे ह्याच्या अगोदर ह्या प्लॉटमध्ये दोडका ह्या पिकाची लागण केली होती आणि हा प्लॉट उष्ट्या बेडवरती टमाट्याची लागण झाली आहे आणि साधारणपैकी 65 ते 70 दिवस होऊन गेले प्लॉटला.
हां. हां. बर. बर.
तर साधारणपैकी आता 200 तोडा झाले आहेत कॅरेटचे एकंदरीत.
साधारण 200 कॅरेटचा तोडा झालेला आहे.
हो, झालेला आहे.
ह्यापुढे किती उत्पन्न निघेल असा तुमचा अंदाज आहे?
1400 ते 1500 कॅरेट निघेल.
म्हणजे जर्मन तंत्रज्ञान वापरल्यानंतर उत्पन्नात ही वाढ होते आम्ही म्हणतोय, पण ते खात्रीशीर तुम्ही सांगू शकताय की आता साधारण एक तिसरा तोडा चालू आहे, त्याच्यामध्ये 200 कॅरेटचा तोडा झालेला आहे आणि आणखीन एक 1000-1200 कॅरेट उत्पन्न निघेल असं तुमचा अंदाज आहे.
100%, 100%. होय, 100%, 100% निघणार.
पण जर्मन तंत्रज्ञान वापरताना तुम्हाला असं जर प्रॉडक्ट जर आम्ही देत असताना किमती बघितल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की खर्च जास्त होईल, उत्पादन कमी होईल आणि खर्चामध्ये वाढ होईल असं वाटतं.
होय,
पण आता ह्यानंतर वापरल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
मला सुद्धा वाटायचं की जर प्रोडक्ट किमतीमध्ये महाग आहे ते कॉस्टला आपल्या परवडेल का? मी बऱ्याच गोष्टी विचार करायचो. यांच्या एका स्प्रेच्या पैशाच्या किमतीमध्ये आपल्याकडे 2 स्प्रेमध्ये होतील, आळवणीला फरक पडेल.
हां. हां.
परंतु मी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की मी पहिल्यांदा मी सांगितलं तुम्हाला की हा दोडक्याचा प्लॉट उष्टा बेडवरती असताना मी जर्मन टेक्नॉलॉजी अलोविरन कंपनीच्या खास विश्वासावरती मी हे टमाट्याची लागण केली आणि आज तुम्ही बघू शकता की साधारणपैकी फ्रेश प्लॉट जसं की आपण तयार करतो नव्याने, तशा त्याच्यापेक्षाही जोरदार पद्धतीने या ठिकाणी उष्टा बेडवरतीचा हा आपला प्लॉट आपल्या या ठिकाणी बघायला भेटत आहे.
तुम्ही बघू शकता की अगदी बुडापासून शेंड्यापर्यंत पूर्ण लकडलेलं झाड आहे.
प्रत्येक झाडाचं सेटिंग नागात नसून घाडामध्ये आहे.
हा.
बरं, दुसरा एक टोमॅटोच्या प्लॉटमध्ये दुसरी एक समस्या असते की तिरंगा. या तिरंगा रोगामुळे बरेच शेतकरी टोमॅटोचे प्लॉट डेव्हलप करू शकत नाहीत किंवा चांगल्या प्रकारे आणू शकत नाही. तुम्हाला तशी काय समस्या जाणवली का?
अजिबात नाही. साधारणपैकी आता मी मागाशी सांगितल्याप्रमाणे 200 कॅरेटच्या आतापर्यंत तोड्यामध्ये मला साधारणपैकी 3 ते 4 कॅरेट मला तिरंगा आणि गोळी हे 2, 3 ते 4 कॅरेट निघाले ती.
हां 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 बर, म्हणजे जास्त प्रादुर्भाव नाही आणि रोगाला बळी पडत नाही, त्याचा फायदाही तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये झालेला आहे.
हा, नाही नाही, अजिबात नाही, नाही नाही नाही. होय होय होय.
म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
आणि इतर शेतकऱ्याला सांगू शकतो की मी जर्मन टेक्नॉलॉजीचा सर्व शेतकऱ्यांनी आवर्जून वापर करावा. आणि ॲलोवेरा हे एक शेतकऱ्याचं एक वरदान आहे. जसं की मी मगाशी सांगितलं तुम्हाला की मला अपेक्षित नव्हतं का तर उष्ट्या वेळेवरती जर हा प्लॉट जर आपला जर अशा पद्धतीने जर आपल्याला उत्पादन देत असेल तर फ्रेश नव्याने केलेल्या प्लॉटची काय म्हणजे उत्पादन असेल हे तुम्हीच नक्की का नाही अनुभव मला सांगायचं आहे.
बरं, अल्विरोन ऑर्गॅनिकच्या फील्ड डेव्हलपमेंट ऑफिसरला तुम्ही वेळात वेळ काढून आपली मुलाखत दिली, त्याबद्दल अल्विरॉन परिवारातर्फे धन्यवाद.
धन्यवाद.